마게 보는걸 यवतमाळ जिल्ह्यातील कोपरा गावातील आर्नी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सख्ख्या वडिलाने स्वतःची तलब भागवण्याकरिता स्वतःच्या मुलाला तीन वर्षाच्या मुलाला अडीच लाख रुपयामध्ये विक्री करण्याची माहिती आमच्या पुढे आली आणि यातून आम्ही संपूर्ण मानव तस्करीची चेन उघडकीस इथं करण्यात येत आहे याच्यामध्ये आदिलाबाद येथील अरविंद रमय्या उचलेमवार आणि या व्यक्तीने या मुलाला एजंट म्हणून विकण्याचं काम केलं त्याच्यापुढे बोल्ली गंगाराजू गंगाराम राहणार रायगड मंडळ जगतियाल जिल्हा राज्य तेलंगणा पुढे या महिलेला विकण्यात आलं आणि ही महिला पुढे या तीन वर्षाच्या बाळाला कतार येथे तिच्या पतीला विकणार होती असं या प्रकारे मानव तस्करीचा एक मोठा अँगल समोर आलेला आहे